ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. तरुणींना रोजगार मिळवून देण्यासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरात करणार प्रयत्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Uran Shelghar Sukhkarta बंगला या ठिकाणी त्यांच्या वडिलांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांच्याशी संवाद साधला असता सिडकोने केलेल्या कारवाईमध्ये लोकांची घरं तोडली जातात, कुठल्याही प्रकारे नोटीस न देता ही घरं तोडली जातात. यासाठी महेंद्र शेठ घरात यांचे प्रयत्न जोरदार असणार आहेत की सिडकोने गोरगरिबांची घरं तोडू नये, उरण या ठिकाणी सुसज्ज दवाखाना असावा यासाठी महेंद्र शेठ घरत हे मोठ्या प्रमाणात प्रयत्न करणार आहेत. चांगल्या सुविधा लोकांना मिळाव्यात यासाठी त्यांचे प्रयत्न सातत्याने चालू आहेत. बेरोजगारांना रोजगार युवा तरुण तरुणींना मिळावा यासाठी जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत हे सातत्याने प्रयत्न करत आहेत. तरुणींना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळावा यासाठी त्यांचा प्रयत्न चालू आहे.
शेठ, तुम्ही सिडकोची घरं तोडली जातात, लोक लोकांची सिडकोची घरं तोडतोय, त्यासाठी आपण खूप मोठ्या चांगल्या पद्धतीने प्रयत्न करताय, त्या संदर्भात काय सांगाल?
खऱ्या अर्थानं डी.बी. पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक मोर्चे झाले आणि गेली 30 वर्ष प्रलंबित जो सिडको प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी घराचा जो निर्णय होता तो 22 मध्ये त्याचा GR Uddhavji Thackeray CM असताना, नगरविकास मंत्री एकनाथराव शिंदे असताना झालेला होता का गरजेपोटी घरं 22 पर्यंतची त्याच्यामध्ये नियमित करायची. पुन्हा रिवाईज GR 2024ला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असताना काढण्यात आला. म्हणजे घरं गरजेपोटी नियमित करण्याचा निर्णय झाला आहे. पुढे कोर्टाची अट आहे की 2015ला कोर्टाचा तुम्ही निर्णय घ्या, परंतु हे कोर्टाला तुम्ही सांगा का आम्ही बाबा हे आम्ही करतोय, आम्हाला अवगत केलं पाहिजे. तर त्याच्यामुळे हा प्रश्न पेंडिंग असताना घरं नियमित झाली तरी सिडको कारवाई करते. उद्धवजी ठाकरे CM असेपर्यंत याच्यामध्ये कारवाई होत नव्हती. एकनाथराव जरी त्यावेळेला नगरविकास मंत्री होते तर कारवाईची कुठली नोटीस आली तरी आम्ही सर्व प्रकल्पग्रस्तांचे नेते जाऊन त्यांना भिडायचो, त्यांना स्वतः CM phone करायचे तर कुठल्या पद्धती कारवाई कुठल्याची घरावर हातोडा पडता कामा नये. सरकार बदलल्यानंतर मात्र या कारवाया वाढल्यात, पण त्याच्यामुळे रोज आम्हाला रस्त्यावर उतरावं लागत आहे. त्याच्या संदर्भात गणेशजी नाईक, नामदार गणेश नाईक साहेबांना भेटलो, सगळ्या आमदार चारही BJPचे आहेत त्यांना सगळ्यांना भेटलोय का आपण याच्या फडणवीस साहेबांकडे एक बैठक घेतली पाहिजे आणि एक कोर्टाला तुम्ही त्याच्यामध्ये अफिडेविट दिलं पाहिजे का हा आम्ही निर्णयाची अंमलबजावणी करतोय, या वर्षामध्ये होईल तो पण कारवाई होऊ नये याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि
शेठ, तुम्ही रोजगारांना रोजगार देण्यासाठी पण खूप मोठा प्रयत्न करत आहात, त्या संदर्भात काय सांगाल?
आपण आता JNPT बंदराच्या माध्यमातून असेल, अनेक लोकांना रोजगार दिला, वेअरहाऊसिंगच्या माध्यमातून दिला. आता खरं तर ACZ आहे, त्या ACZ मध्ये मोर दॅन 15 ते 20 हजार जॉब्स येतात. तिथं आपला प्रयत्न चाललाय की कुठलाही प्रकल्प असतो किंवा स्थानिक पनवेल उरण म्हणजे रायगडचा प्रकल्प जे युवक असेल तो बेरोजगार राहून एवढ्या मोठ्या रोजगारच्या संधी आल्या. दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टच्या माध्यमातून मोर दॅन 15,000 जॉब येतात आणि त्याच्याकडे आपल्याकडे सगळ्या प्रकारचं स्किल आहे. इंजिनियर्स आहेत, आपण पकडूया का ड्रायव्हर्स आहेत, ग्रॅज्युएट्स आहेत, मुली आज 60% मुलींचा प्रमाण जास्त आहे. मुलींना जास्तीत जास्त नोकऱ्या दिल्या पाहिजे हा प्रयत्न राहिला पाहिजे, कारण मुलींना एम्प्लॉयमेंट दिली जात नाही, जाणून दिली जात नाही. कारण तर जेंडर इक्वॅलिटी हा विषय आपल्याकडे आता ताणून धरला पाहिजे, कारण यांना जास्त संधी दिली पाहिजे, कारण सुशिक्षित ते आहेत, पर्सेंटेजमध्ये मुली पुढे आहेत, पण जॉब देताना मात्र मुलांना प्रायोरिटी दिली जाते, त्याचा ते सुद्धा चुकीचं आहे. हजारो जॉब्स येतात, तिथे स्थानिकांनी आता प्रशिक्षण घेतलं पाहिजे. प्रशिक्षित युवक आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळण्याची संधी आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्याच पक्षांना मी आवाहन करेन, आपण सर्वांनी मिळून एकत्र प्रयत्न केला पाहिजे. कुठलाही बेरोजगार रायगडमध्ये आता राहता कामा नये, याच्यासाठी आमचा प्रयत्न असेल.
उरणसाठी सेठ तुम्ही एक सुसज्ज दवाखाना होण्यासाठी आपण पण चांगल्या पद्धतीने प्रयत्न करत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
याच्यामध्ये खऱ्या अर्थानं उरणचं एवढं औद्योगिकीकरण झालं आहे, सर्वात जास्त रेव्हेन्यू JNPT बंदराच्या माध्यमातून लाखो कोटी रुपये आपल्या बंदराच्या माध्यमातून इथं दिला जातोय आणि त्याच्यामध्ये देत असताना त्याचा रिटर्न आम्हाला मिळत नाही. जे पण JNPTचा CSR fund आहे तो देशभर जातोय, पण इथं मात्र दिला जात नाही. तर त्याच्याविरुद्ध आपलं आव्हान होतं की आपण चांगलं JNPTच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार आणि संयुक्त विद्यमाने चांगलं हॉस्पिटल असलं पाहिजे. आताचे स्थानिक आमदार सध्या प्रयत्न करतात, त्यांच्या माध्यमातून भूमिपूजन झालं, ते कुठपर्यंत जाते त्यांचं 100 खाटाचं रुग्णालय मला माहित नाही, परंतु त्यांनी पण प्रयत्न करतात. तरी सुद्धा JNPT जर एवढा रेव्हेन्यू इथं कलेक्ट करते तर त्याच्यासाठी स्थानिक प्रकल्प असताना उरणच्या जनतेला एक अद्ययावत रुग्णालय असावं. वाघ साहेबांना आपण भेटलो, त्यांना निवेदन दिलंय. निश्चितपणे ते एक मराठी चांगला अधिकारी आहे, ते चांगले काम करतील JNPT chairman, अशी मला अपेक्षा आहे. ओके.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.